हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जीने की तमन्ना आहे. हे बघा, लेकरं खाण्यासाठी कसे थांबलेत. आज गणपती बाप्पांचे विसर्जन आहे. यांचीही काळजी घ्या, यांनाही खायला द्या, कारण खरंच ज्यांना गरज आहे त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे आणि हे मुके प्राणी फक्त आपल्यावर आणि आपल्यावरच अवलंबून आहेत. तर कृपा करून यांची मदत करा प्लीज, कारण खरंच हे लेकरं किती कितीतरी दिवस उपाशी असतात आणि त्यांना आपल्या मदतीची अत्यंत गरज आहे. प्लीज कृपा करून यांची मदत करा. थांबा पिल्लू, मी देते तुम्हाला. लगेच घाई ना, एवढं घट्ट दूध. ए ये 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 ये. चल. आणि नो मारामारी, नो मस्ती. काय ब्राऊन्स? चल घ्या. चलिए. चलिए पटकन. ए हिरो, ओय व्हाईट, ये लवकर, ये लवकर, पटकन घे. गुड बॉय ना सगळे? गुड गर्ल, गुड बॉय. चला घ्या पटकन. ये ये, चल ये. ये बाबू, ये, चल ये. यो. काही लोक या प्लेटमध्ये खायला देऊन देत नाहीत, पण आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे आणि तेवढा वेळ नाही, कारण घरी भरपूर काम आहे, बाप्पांच्या विसर्जनाला जायचे आहे. त्यामुळं आज यूज अँड थ्रो काढून स्टीलच्या प्लेटमध्ये, बाऊलमध्ये खायला द्यायचं तर खूप वेळ लागतो मला, मग थांबावं लागतं. चल घे घे पटकन. अरे घ्या ना यार, मला खूप काम आहे. घे घे पटकन खा, मी काही नाही करत. चल चल ये इकडे ये, चल चल ये, हे घे, इकडे घे पटकन. ए ए, काय चाललंय तुझं? खाऊ देत नाही. काय बघ, खाऊन किती तृप्त झालेत हे लेकरं, कारण आज गणपती बाप्पांचं विसर्जन असल्यामुळे आज आम्ही संध्याकाळी भेळ पार्टी करणार आहोत सगळे सोसायटीतले, पण माझी लेकरं उपाशी राहतील म्हणून मी आज सकाळी लवकर आले आहे. मैं हूँ चीनी और ये है चाय. मेरी मम्मी ने मेरा नाम चीनी और चाय रखा है, क्योंकि हमें सपने में भी कभी चीनी और चाय नहीं मिलती, इसलिए मम्मी ने हमारा नाम चीनी और चाय रखा है. दोस्तों, ऐसे ही मेरे मम्मी की तरह और दोस्तों को खाना खिलाओ. बघा कसे वाट पाहत बसलेत. आज मी दुपारचे 12 वाजले आहे आणि आज लवकरच आले आहे. पण माझं खालीच गाडीतलं पेट्रोल संपल्यामुळं मला खालून म्हणजे खूप लांबवरून चालत यावं लागले. पण थोडंसं एक दोन मुलं होती, त्यांनी माझी थोडी मदत केली, पण त्यांना पण दुसरीकडे जायचं होतं.
त्यामुळं मलाच घेऊन यावं लागलं. पण पेट्रोल संपल्यामुळं आज खूपच त्रास सहन करावा लागला. पण चला, या लेकरांसाठी तो माझ्यासाठी काहीच नाही. पण खरंच ऐनवेळी नको त्या ठिकाणी जर गाडीतलं पेट्रोल संपलं तर काय होतं ते मला माहिती आहे. तसंच आज माझ्याबरोबर झालं आहे, पण जाऊ द्या, कारण कसं आहे, इकडं काय एवढी भीती नाही, त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं काही काम नाही. चिनी, चाय, कमॉन. हे माझे बच्चे, ये चिनी आणि ये चाय. इतक्या गोड मुली आहेत ना या, खरंच खूप अत्यंत गोड मुली आहेत. लगेच येणार, पण तरीही आपण यांना खूपच वाईट ठरवतो, खूप त्रास देतात. म्हणजे लोक काय काय म्हणतात ती त्यांची मर्जी. आपल्याला जे काही करायचं आहे ना ते आपण करत राहा. म्हणजे जे पण या मुक्या प्राण्यांना जेवण वगैरे देतात, यांची काळजी घेतात, आपलं काम करत राहा. कोणावरही अवलंबून राहू नका किंवा कोणाचं ऐकू नका. बोलणारे हजार असतात, करणारा एक असतो. हाय चाय, चाय तू चिनी आहे ना, चाय मागे. चला लवकर, चला खाऊ खाऊ चला. खूप स्पेशल आहे. त्या काही खाली आल्या नाहीत उतरून खायला. हे साहेब खाऊन इथं बसलेले आहेत आणि ते तिकडचे काळू साहेब बघा वाट बघतात गेटच्या आतमध्ये. हे बघा, आले या काळू. लेकरं आवाज दिले तेवढी जोरात पळत आले. बराच उशीर झाला आवाज देते पण येईनात, कारण आज टाईम चेंज झालेला आहे. आज मी लवकर आली आहे. आणि बघा माझं तिकडं काळू आतमध्ये कसा ओरडतोय. आले काळू? हो हो आले, आधी यांना देऊ देत. आज मी लवकरच आले 12 वाजता, त्यामुळे. आणि ह्या साहेबांच्या पायाला नक्की काहीतरी झालेलं आहे, लंगत आहेत. आले काळू, यांना देते आणि आले तुला द्यायला. ए कळ्या, ए silky and shine boy, silky and shine. कोण आहे सिल्की? सिल्की केसांचा. हे बघा आमची राणी. रानू हाय कर. ब्रूस बोल आज. जॉय पण बोलत नाही, ब्रूस पण बोलत नाहीत. चला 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 लवकर सगळ्यांनी बोला. राधू, ए राधू, राधा गर्ल, चल जम्प. थांब, सगळ्यांना देऊ देत सर, सगळ्यांना देऊ देत. सरा मागे चला, या लवकर सगळ्यांनी, चला ये लवकर, चला. गुड गर्ल, गुड बॉय, चलो इकडे जॉय, इकडे चल जॉय. लगेच ऐकतो ग माझं लेकरू जॉय, एक नंबरचा गुणी आहे. चला जॉय इकडे पटकन. मीरा, मीरा, जॉय इकडे, जॉय इकडे ये.
वेगळ्या प्लेट्स दिल्यात तरी एकत्र खात्यात, काय गरज आहे? हां. राधा, तुझी प्लेट तिकडे आहे. चल चल पटकन चल, सरा मागे. खा जॉय. ए, तुला काय आमंत्रण द्यायचंय? आमंत्रण द्यायचंय तुला? ये लवकर, ये लवकर. कळू खा पटकन. आज तुला 2 टायमाचं जेवण ठेवले. काय तू शांततेने खा. बाय गुड्डा. हे चल खा पटकन, चल पटकन खा, ये लवकर, चल खा. हा खाऊन नाही ना देत. आज मी थोडं घरी आल्याच्या नंतर बोलायचं ठरवलं. मी खायला देऊन येत असताना मला 5-6 डॉगी दिसले, कारण अगोदर नव्हते म्हणून मी वरती टेकडीवर वगैरे खायला देऊन आले. पण मला सोसायटीतल्या, म्हणजे मी फुटपाथवरती डॉगींना खायला घालत होते, तर सोसायटीतले 2 जेंट्स खिडकीतून बोलत होते की ते नका खायला घालू, तुमच्या घरी घेऊन घाला आणि बरंच काही. ज्यावेळेस मी कॅमेरा बाहेर काढला आणि त्यांना विचारलं, म्हणजे मोबाईल बाहेर काढला, तर त्यांना म्हटलं बोला, मी तुमचं रेकॉर्डिंग करते की तुमचे काय प्रॉब्लेम आहेत. तर ती लोकं गप्प झाली. म्हणजे त्यांची लायकी, मी म्हटलं तुमची लायकी आहे का एका कुत्र्याला खायला घालायची इथल्या, तर मी इथं खायला घालणार नाही. तर तो गप्प बसला. म्हणजे ह्यांची लायकी पण नाही की एका डॉगीला खायला देऊ शकतात आणि हे रोज लोकांना अडवतात खायला घालताना. आणि त्यांची जबाबदारी आहे की आपल्या सोसायटीमध्ये असणाऱ्या डॉगींची नसबंदी करणे किंवा त्यांना रेबीजचे इंजेक्शन देणे. आणि रेबीज हा काही कुत्र्यांमुळे आजार होत नाही, मांजरामुळे, गाढव, घोडा, प्रत्येक प्राण्यामुळे रेबीज हा आजार होतो, माणसामुळे सुद्धा. जर एक माणूस दुसऱ्या माणसाला चावला तर, कारण प्रत्येकाच्या लाळेमध्ये ते विषाणू असतात. पण कारण नसताना या कुत्र्यांना जबाबदार धरले जाते. पण परमेश्वर करो अशा माणसाला आहे ना त्यांनी शिक्षा द्यावी लवकरात लवकर, जे खायला घालत नाही आणि लोकांना त्रास देतात. आता हा आवाज माझ्या घरापासून कितीतरी लांब अंतरावरती आहे, तो पार माझ्या घरापर्यंत येतो. तर रस्त्यावर असणाऱ्या मुके प्राणी किंवा म्हातारी लोकं यांना किती त्रास होत असेल.